NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
गणेशपेठेतील मासळी बाजारातील विक्रेत्यांकडून गेल्या बारा वर्षात वीस कोटी रुपयांची खंडणी उकळल्याप्रकरणी बंडू आंदेकरसह अकरा जणांविरुद्ध फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर आंदेकर टोळीसाठी खंडणी गोळा करणाऱ्या चौघांना पोलिसांनी अटक केली आहे. आंदेकर टोळी मासळी बाजारातील प्रत्येक विक्रेत्यांकडून दरमहा पंधरा ते वीस हजार रुपये हप्ता वसूल करीत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. शेखर अंकुश, मनीष वर्देकर, सागर बाळकृष्ण थोपटे, रोहित सुधाकर बहादूरकर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. मासळी बाजारातून खंडणी उकळल्याप्रकरणी माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची पत्नी सोनाली हिलाही आरोपी करण्यात आले आहे. आयुष कोमकर खून प्रकरणानंतर पोलिसांनी आंदेकर टोळीविरुद्ध मकोका कारवाई केली. आंदेकर टोळीला आर्थिक रसद कशी मिळाली या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केलाय. आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू याच्या सहसाथीदारांचे बँक खाते गोठवण्यात आले. बँक खात्यात पन्नास लाखांची रोकड आढळून आली. तसेच आंदेकरच्या घरातून सत्याहत्तर तोळे सोने, दागिने, मोटार, जमिनी व्यवहारांची कागदपत्रे जप्त करण्यात आली. गणेशपेठ मासळी बाजारातून आंदेकर टोळी प्रत्येक विक्रेत्यांकडून दरमहा पंधरा ते वीस हजार रुपयांचा हप्ता वसूल करण्यात येत होता. या प्रकरणी आंदेकरसह अकरा जणांविरुद्ध खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.